राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि ब वर्ग तीर्थक्षेत्र असलेल्या श्रीक्षेत्र कोरठण खंडोबा यात्रेच्या दुसऱ्या दिवशी लाखो भाविकांनी गर्दी केली होती. पहिल्या दिवशी पारनेरच्या तहसीलदार गायत्री सौंदाने, आमदार निलेश लंके यांचे मोठे बंधू दीपक लंके यांच्या हस्ते पहाटेची महापूजा व आरती झाली. त्यानंतर दिवसभर भाविकांनी देवदर्शन घेतले. दुसऱ्या दिवशी पहाटे 5:30 वाजता खंडेरायाची महाआरती व पूजा संपन्न झाल्यावर मंदिर दर्शनासाठी खुले झाले. सकाळी 10 वाजता खंडोबा पालखी पिंपळगाव रोठा गावातून मंदिराकडे मिरवणुकीने आली. दुपारी 12 वाजता भव्य बैलगाडा शर्यती झाल्या. यावेळी बैलगाडा शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. सायंकाळी 4 वाजता सावरगाव घुले संगमनेर येथील मानाच्या पालखीची मिरवणूक सोहळा संपन्न झाला. यावेळी भाविक भक्तांनी सदानंदाचा येळकोट म्हणत देवाचा तळी भंडारा केला आणि कोरठणच्या राजाचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी माजी मंत्री आमदार राम शिंदे व आमदार निलेश लंके, माजी आमदार सीताराम घनदाट यांनी यात्रोत्सवाला भेटी दिल्या आणि देवदर्शन केले. भाविक भक्तांनी रांगेमध्ये उभे राहून देवदर्शन केले. पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेर पोलिसांनी चोख बंदोबस्त बजावला. महसूल आरोग्य विभागानेही आपापली जबाबदारी चोख बजावली. यावेळी मंदिराला केलेली आकर्षक विद्युत रोषणाई भाविकांचे आकर्षण ठरली होती. रात्री 10 वाजता खंडोबा पालखी व छबिना मिरवणूक झाली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
सदानंदाचा.
सदानंदाचा महाराज की.
थांबा एक मिनिट, फोटो बिटो काढू नका.
फोटोवाले
हळूहळू थांबून.
देवस्थान भरून यायचे ना बघा.
हर हर महादेव.
पुढे जे आलेले मानकरी सावरगाव गुन्ह्याचे ग्रामस्थ, सर्वांनी शांततेत यायचे, कोणीही गडबड गोंधळ करायचा नाही, सर्वांना शांततेत दर्शन मिळणार आहे. हरिवर्धन मल्हारी तुझी प्रचंडा, जय देव जय देव. म्हणून दैत्य तू प्रबळ झाला, त्रिभुवन माझी प्रलय मांडीला, घातक कोणास वैरी मातेला, युगे गंधर्व ताजे तुषारा, जय देव जय देव जय शिव मार्तंड मुक्ती देशी, जय देव जय देव जय शिव मार्तंडा, ओ स्वामी मार्तंडा.
हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत.
पारनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार लोकनेते निलेशजी लंके साहेब आणि माजी पालकमंत्री सन्माननीय रामजी शिंदे यांचे स्वागत. आज सकाळी पहाटे 5 पासून.
सर्व भाविक भक्त, आताचे लोकप्रिय आमदार आणि आमचे स्नेही निलेशजी लंके साहेब, उपस्थित असलेले विश्वस्त समितीचे अध्यक्ष आणि सर्व समितीचे सदस्य आणि या बैलगाड्याच्या स्पर्धेच्या दरम्यान उपस्थित असलेले सर्व आयोजन समिती, खरं तर या देवस्थानच्या पिंपळगाव रोठा या देवस्थानसाठी मी मंत्री असताना इथे दर्शनाला आलो. तेव्हाच्या परिस्थितीमध्ये आणि आताच्या परिस्थितीमध्ये खूप मोठा बदल आहे.
मी मंत्री असताना, पालकमंत्री असताना, पर्यटन मंत्री असताना जो निधी मागितला तो निधी तत्काळ उपलब्ध करून दिला. त्याची कामं सुरू काही संपलेली देखील आहे. आणि आज मला देवस्थानवरती आल्यानंतर खूप आनंद झाला. ते म्हणजे आपले कर्तव्य दक्ष कर्तव्य आमदार यांनी सर्व रस्ते हे पक्क्या रस्त्याने आहेत. आता परत 10 कोटी रुपयाचा निधी तात्काळ मंजूर केला आणि म्हणून या कोर्टाच्या खंडोबावरती अनेक भाविक भक्तांची श्रद्धा आणि निष्ठा आहे. फक्त पारनेरच नव्हे, अहमदनगरच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रामधून इथे भाविक भक्त येतात. आणि ही गोष्ट लक्षात ठेवून आमदार महोदयांनी, लंके साहेबांनी 52 कोटी रुपयाचा आराखडा देखील शासनाला सुपूर्द केलेला आहे. मला वाटतं ते केवळ हिंमतवान आहे की याला ते मंजुरी आणल्याशिवाय राहणार नाही. आणि जर गरज भासली, गरज तर भासणार नाही, कारण ते तेवढे कर्तबगार आहेत. गरज भासली तर मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून खंडोबाचा 152 कोटीचा विकास आराखडा मंजुरी शासनाच्या माध्यमातून आणण्याचा जरूर प्रयत्न करेन. पण एक सर्वसामान्य माणूस, सगळ्यांच्या मनातला मनातला आणि पाहिजे तिथे उपलब्ध होणारा माणूस आपल्या भागाचा लोकप्रतिनिधी झाल्याच्या नंतर अशा पद्धतीचा आमूलाग्र बदल घडतो, हे तुमच्या आमच्या सर्वांच्या मनात आहे आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यामध्ये बघितल्याच्या नंतर जाणवतं. गाडीत बसलो तर म्हणजे मला शेजारी बसली गाडी होतो, मला वाटलं गाडीचा निघाल्यापासून काच खाली होती. प्रत्येक माणूस येऊन हाताला हात द्यायचा आणि सगळ्यांना नाव घेऊन बोलायचे की आमदार निलेश लंकेंची ख्याती मी आज डोळ्यांनी पाहिली. आणि खऱ्या अर्थानं तरुणांच्या गळ्यातलं काहीच करण्याचे काम अकोल्याच्या कालखंडामध्ये केले. खंडेरायाची कृपादृष्टी आपल्यावरती आणि आपल्या सगळ्या मतदारसंघावरती आहे. शेवटी जनतेचा लोकप्रतिनिधी झाल्याच्या नंतर जनतेच्या जनभावना आधार करून त्यांना न्याय देण्याची भूमिका हे खऱ्या अर्थानं सेवेचं व्रत आहे. आणि म्हणून तुमच्या हातून अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्य घडतंय. आणखी पुढे अनेक दिवस घडणार आहे. 22 तारखेला प्रभू रामचंद्राचं अयोध्येमध्ये आगमन झाले, प्राणप्रतिष्ठा झाली आणि म्हणून देशात रामराज्य येणार आहे हे तुम्हाला मला आता सांगण्याची आवश्यकता नाही. पण देशात रामराज्य येणार आहे तर नगरमध्ये सुद्धा रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही. लंकेश आणि त्यामुळे या खंडेरायाच्या यात्रेनिमित्त अतिशय मनोभावे दोघांनी आरती केली आहे, तरी देखील उचलली आहे. आणि सदानंदाचा असे देखील झालेलं आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना मी या यात्रेच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना विशेष करून आमदार साहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की मला मी फोन केला, साहेबांनी फोन केला आणि मला या यात्रेला बोलवलं. त्यामुळे एवढा आपल्या सगळ्यांची भेटही झाली, खंडेरायाचं दर्शन झालं आणि खंडेरायाचं नतमस्तक होताना माझ्या मनातल्या भावनाही सांगितल्या. नक्की पुढच्या काळात त्या आपल्या सर्वांच्या वतीने पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची अशा अपेक्षा इच्छा व्यक्त करत पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आमदार महोदयांचे मी मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना यात्रेच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझ्या बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सदानंदाचा, सदानंदाचा.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687. तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.